नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तिळगुळाची पोळी करू. साटोरी साटोरी करतोय. त्याकरिता परातीमध्ये एक वाटी कणिक घ्यायची, सपाट वाटी रवा, दोन चमचे बेसन, अर्धी वाटी मैदा, चवीनुसार मीठ मिक्स करायचे. तेलाचे मोहन, गरम तेल घालायचे. अर्धी वाटीपेक्षा थोडे जास्ती किंवा अर्धी वाटी घातले तरीही चालतं. पिठाच्या पावपट मोहन असायला हवं. मिक्स करायचं. थंड झाले हाताने मिक्स करायचे. तेल पूर्ण पिठाला चोळायचे. यात एक वाटी कणिक, सपाट वाटी रवा, दोन चमचे बेसन, अर्धी वाटी मैदा किंवा नुसत्या कणकीचे केले तरीही चालतं. त्यात थोडा मैदा घालावा. गडे फोडून घ्यायचे. मी हे दूध पाणी मिक्स केले आहे. हे पाणी घालून भिजवायचे. केवळ दुधानेही भिजवू शकता. मोहनामुळे पोळी ठिसूळ होते व लवकर तुटते. यात बेसन घातले. बेसनामुळे चव छान येते. मैद्यामुळे पोळी फुटत नाही. गुळवठा सैल असला तरीही पोळी व्यवस्थित होते. थोडे पाणी घालायचे. व्यवस्थित भिजवून झाले. रवा घातल्यामुळे थोडे सैलसर भिजविले. केवळ कणिकच भिजविली तर घट्ट भिजवायचे. तेल लावून गोळा व्यवस्थित मळायचा. दहा मिनिट मुरण्याकरिता झाकून ठेवायचा. गुळवठा बघू. अगोदर गुळवठा केला तोच आहे. हे बघा, नरम आहे. पोळीकरिता असा नरमच हवा. थोडा पातेल्यामध्ये काढून घ्यायचा किंवा गुळवठ्यामध्ये बेसन भाजून घातले तरीही चालतं. बेसनामुळे गुळवठ्याला चव छान येते. गुळवठ्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालू शकता. कूट बारीकच हवा. कणिक बघू, नरम झाली, मुरलेली आहे. परत पाच मिनिट मळून घ्यायची. छान कडक झाली. बेसनामुळे रंग पिवळसर आला. याचा एवढा गोळा घ्यायचा. याला वाटीसारखे करायचे. हाताला थोडे तेल लावायचे. हा गुळवठा घ्यायचा, गोळा करायचा, यात पसरवायचा. वाटीमध्ये भरून बाजूचा भाग वर ओढून जास्तीचा भाग काढून घ्यायचा. गोळा करायचा, असा प्लेन करायचा. थोडी कणिक किंवा मैदा लावून पोळी लाटायची. घोळण पण लावू शकता. गुळवठा पूर्ण पोळीभर पसरतो. तवा तापला, तव्यावर पोळी टाकायची. एक मिनिटांनी पोळीच्या काठाने तूप सोडायचे. परत पोळी लाटायची. या वाटीमध्ये एवढा गुळवठा भरून घ्यायचा. गोल करून प्लेन करायचा. पोळीची एक बाजू झाली, पलटवायची. तोपर्यंत पोळी लाटून घ्यायची. परत तव्यावरील पोळी पलटवायची. तूप सोडायचे. दोनही बाजूने छान झाली, काढून घ्यायची. परत तव्यावर पोळी टाकायची. दोन मिनिट झाले की पोळीच्या काठाने तूप सोडायचे. मंद जाळावर होऊ द्यायची. पलटवायची.
पोळी झाली, काढून घ्यायची. परत वेगळ्या पद्धतीने पोळी करायची सांगते. गोळा करायचा. पोळी पुरी एवढी लाटायची. तिळगुळाचा गुळवठा एवढा घ्यायचा, पसरवायचा, पोळीमध्ये भरायचा, काठ जवळ करायचा, गोळा करायचा, बाजूचा भाग काढून घ्यायचा, पोळी लाटायची. पोळी तव्यावर टाकायची. दोन मिनिटांनी तूप सोडायचे, पलटवायची. मंद जाळावर पोळी होऊ द्यायची. दोन मिनिटांनी काढून घ्यायची. परत वेगळ्या पद्धतीने सांगते. हा एक गोळा व हा एक गोळा असे छोटे छोटे दोन गोळे घ्यायचे. याला वाटीसारखे करायचे. यात सारण भरायचे. त्यावर दुसरी वाटी झाकायची. बाजूनी प्रेस करून बंद करायचे. परत पसरवायची. जर सारण सैल होत असेल व जमत नसेल तर तिळाचा कूट घालायचा. जास्तीच गोड हवं असेल तर पिठी साखर किंवा गूळ घालायचा. सारण थोडं सैलसर असले तरच गुळवठा पोळीभर पसरतो. मोठी करायची, पोळी लाटायची. जर गोड पोळी आवडत नसेल तर अशी पोळी करायची. लाटायचे. मैद्यामुळे पोळी फुटत नाही. काठाकाठांनी गुळवठा आलेला नाही. हा भाग फिका राहतो. तव्यावर पोळी टाकायची. दोन मिनिटांनी तूप सोडायचे. पोळी पलटवायची. छान फुलली. वाफ निघत असेल तर तिथून प्रेस केली की पोळी फुलते. दोनही बाजूने झाली. काढून घ्यायची. यावर गरम गरम तूप सोडायचे व सर्व्ह करायची. तिळगुळाच्या पोळ्या साटोऱ्या तयार झाल्या. या पोळ्या पौष महिन्यात किंवा मकर संक्रांतीला करतात.